नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, हिंदू धर्माला नावं ठेवणारे अनेक जण आहेत, हिंदू धर्माकडे बोट दाखवणारे अनेक जण आहेत. आणि खरी गोष्ट आहे, हिंदू धर्मामध्ये दोष नाहीत का? तर जरूर दोष आहेत, पण तसे दोष हे अन्य धर्मांमध्ये नाही आहेत का? तर अन्य धर्मांमध्ये दोष ते आहेत. मग अन्य धर्मातले दोष हे दा न दाखवता हिंदू धर्मातले दोष दाखवले जातात, ह्याचं कारण काय? ह्याचं कारण काय असावं? तर हिंदू धर्मामध्ये धर्मसुधारकांची आणि संतांची मोठी परंपरा आहे. एवढी परंपरा ती अन्य धर्मांमध्ये नाही. हिंदू धर्मामध्ये जेवढे धर्मसुधारक होऊन गेले, समाजसुधारक होऊन गेले, जेवढे संत होऊन गेले, ही मोठी यादी, जेवढे चिंतक होऊन गेले, जेवढे तत्वज्ञ होऊन गेले, जेवढे विचारवंत होऊन गेले, ही मोठी यादी बनेल. अशी मोठी यादी अन्य धर्मांमध्ये फार क्वचित बनेल, क्वचित बनू शकेल. त्यामुळे हिंदू धर्माकडे पहिलं बोट दाखवलं जातं की तुमची परंपरा केवढी मोठी आहे. आणि आज त्याचा अर्थ काय असतो सांगण्याचा, की तुमची परंपरा एवढी मोठी आहे आणि तुम्ही असं आचरण करताय, असं त्यांचा अर्थ सांगण्याचा असतो. परंतु हे जरी खरं असलं तरी हिंदू धर्माचं सगळ्यात मोठं, किती कुणी दोष हिंदू धर्माचे सांगितले आणि कितीही कुणी हिंदू धर्मावर दोषारोप केले तरीही हिंदू धर्मा एवढं स्वातंत्र्य कुठल्याही धर्मामध्ये नाही. हिंदू धर्मा एवढी उदारता अन्य कोणत्याही धर्मामध्ये नाही. हिंदू धर्माने हिंदू धर्मातल्याच घटकांमध्ये किंवा आपल्या नागरिकांमध्ये, माणसांमध्ये त्यांनी सक्ती कसली केलेली नाही आहे की तुम्ही असेच तुम्ही आचरण केलं पाहिजे, तुम्ही देव मानलाच पाहिजे, मग तुमची पूजा पद्धती, आचार पद्धती ही तुमची अशीच असली पाहिजे, विशिष्ट असली पाहिजे, असं काही नाही आहे. तुझ्या मनाला पटेल तसं तू वाग. तुला तुला देवाची पूजा करायची असेल तरच तू कर. अन्य धर्मामध्ये दररोज ते कसं करावं लागतं, नाही केलं तर तिथे त्यांच्याकडे लगेच बोट दाखवलं जातं. तर हिंदू हिंदू धर्मामध्ये तसं नाही आहे. हिंदू धर्मामध्ये अशी जबरदस्ती सक्ती केली जात नाही, जबरदस्ती केली जात नाही. हे हिंदू धर्माचं फार मोठं वैशिष्ट्य आहे, म्हणजे ठळक वैशिष्ट्य आहे की हिंदू धर्मामध्ये उदारता आहे, सहिष्णुता आहे. आमच्यावर इतरांनी आक्रमण केली, पण हिंदू धर्माने कोणावर आक्रमण केलेले नाही, सक्तीने धर्मांतर केलेले नाही आहे.
हिंदू हिंदूंचा एवढा हिंदू धर्म हा एवढा जुना असूनही, पुराणा असूनही, प्रदीर्घ काळातला असूनही, म्हणजे सर्वात जुना हिंदू धर्म असूनही आज हिंदुस्थान, नेपाळ हे दोन देश फक्त जगामध्ये फक्त हिंदूंचे आहेत आणि हिंदू बहुसंख्य असलेले. परंतु हे असं का? त्यानंतर येणारे धर्म आहेत त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस तीस तीस देश आहेत. परंतु हिंदू धर्माने अन्य देशामध्ये जाऊन धर्मांतराची सक्ती केली नाही, कोणावर आक्रमण केलं नाही. हा उदार दृष्टिकोन हिंदू धर्माने बाळगलेला आहे. त्याचे काही तोटेही असतील आणि काही जमेच्याही बाजू असतील, हा भाग वेगळा आहे. तो चर्चेचा विषय, अभ्यासाचाही विषय असू शकतो. परंतु उदारता, सहिष्णुता आणि स्वातंत्र्य ही हिंदू धर्माची ठळक वैशिष्ट्य आहे की हिंदू धर्माने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं, त्यामुळे हिंदू धर्मामध्ये एवढे पंथ निर्माण होऊ शकले. आस्तिकांचा पंथ, नास्तिकांचा पंथ. तू नास्तिक आहेस ना, ठीक आहे, हरकत नाही आहे, तू धर्मामध्येच राहून तू तुझा अधिकार बजावू शकतोस, तुझ्या विचारांचा तू प्रसार करू शकतोस. ठीक आहे, तू देवाला मानत नाही, म्हणजे नास्तिक आहेस, पण तू तुझ्या मार्गाने जा. म्हणून त्याला मारहाण झाली नाही. नास्तिकतेची परंपरा आपल्या धर्माला फार पूर्वीपासून आहे. चार्वाक ऋषी हे नास्तिकच होते, त्यानंतरही अनेक ऋषी नास्तिक होते, परंतु यांना मारहाण झाली नाही, यांच्यावर कोणी हल्ला केला नाही. ठीक आहे, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, आम्ही आमच्या मार्गाने जातो. त्यामुळे त्यांच्या विचारांचा वारसा सांगणारे आजही आहेत. नास्तिक परंपरा आहे आणि आस्तिक परंपराही आहे. धर्मामध्ये पंथ आहे, धर्मामध्ये उपपंथही आहे. ह्याचं कारणच असं आहे की हिंदू धर्माने स्वातंत्र्य दिलं, आचार स्वातंत्र्य दिलं, विचार स्वातंत्र्य दिलं, की जे आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य अन्य धर्मांमध्ये फार अभावानेच आढळतं. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.